बॅटरी मार तोंडावर.
तोंडावर Hello hello guys.
Hello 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 हा हॅलो हॅलो गायस, तर आता हॅलो गायस, आम्ही एका एकाच्या
भूत दिसतंय मी तेव्हा एकदा दिस सरळ. हॅलो तू
हा,
तोंडावर मारत आहे.
हॅलो गायस, तर आता थंडीचे दिवस आलेले आहे.
आता थंडीचे दिवस आले आहेत, हिवाळा चालू आहे. इकडे आम्ही चार भूत आहोत. हे मोठं भूत
आणि तिकडे मोठे बसलेले आहे भूताचे मोठे मॅनेजर.
इकडे काळ, तिकडे इकडे इथेच घरी आम्ही रस्त्यावरती इथे
इथे घर, इथे घर, घर इकडे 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 इकडून दा- इकडून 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 घर दाखव.
इथे घरी रस्त्यावरती लाईट नाही, त्या साईडला लाईट आहे, त्यामुळे इथे प्रकाश येत नाही लाईटीचा, म्हणून आम्ही बॅटरी घेऊन आहोत.
सीधा
आणि इकडे साईराज मस्तपैकी शेकोटी करतोय. दाखव हाय साईराज. इकडे काळोख आहे.
बॅटरी
इकडे इकडे सायरा शेकोटी करतोय, बघू शकता.
आम्ही तुम्ही जरा साईड का पतेरी दाखवा. हा, तर साईराजची मा
ही रक्षारंजन अम
हाय बघ काय
काय
रक्षारंजन अमरे मालपेकर ज्वेल.
काय मार इकडे बॅटरी बॅटरी आहे मार.
ए काय करतो घाण
असा होणार आहे बघा चांगला. हो, तुम्ही तर बघू शकता कसला हो.
या पेटत जायत मेले.
काय पेटत नसता, पेटवत असता. साईराज दादा बोलणार नाही,
शेकोटी म्हणजे शेकोटी नाही, फक्त पतेरे गोळे करून त्याला आग लावतोय साईराज.
अरे काय
साईराज दादा बोलणार नाही. धिनाधीन धा
हा, इकडे धूर. आता थोड्याच वेळात पेटेल.
म्हणजे आहे माझे.
थोडी मज्जा मस्ती म्हणून हा व्हिडिओ आहे.
ए होळी झाली, ए होळी झाली, bye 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 bye.
चला शेकोटी घ्यायचा तुमची शेकोटी.
शेकोटी कसली
हे बघा शेकोटी घेत आहेत.
ए बा जा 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 जा
ही साईराजने बनवलेली शेकोटी.
ए हा झाली, मस्त झाली.
जा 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 ठिकाणी म्हणजे आहे माझे अध्यक्ष, माझ्या पूज्य आणि गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो.
याला फ्लॅश मारला ना.
होम झालेला आहे अशा रीतीने होळी.
हो
होळी
संपला गेला.
आणि ते होते ते हे फुलाच्या ते टाकून ठेवा फुलाच्या.
शेकोटी लगेच नाही विझत.
होती, मस्त वाटतंय.
बसला आता तुम्हाला माहिती आहे ना.
आणि शेकोटी झालेले
शेकोटीला असतील तो काही शेकोटी नाही आहे अशीच छान
ही अशीच पत्याने
हा पतेरी नाही, पतेरी हे पतेरी नाही, पतेरी
बोला
त्याच्यात टाकला फुलभाज्या टाकला.
हो या
तो काय लाल लाल पेटा रंगीत फुलभाज्या.
चल, आमची झाली शेकोटी.
संपला. इकडे धूर बघा तिकडे धूर. आणि आता बघू शकता तिकडे धूर आहे, धूर. आणि आहे या लाईटाने इकडे
आणि इकडे हे इथे बसलेले आहेत गप्पा मारत.
गप्पा मारत.
इकडे मीटिंग भरले.
लाईट बॅटरी मार, बॅटरी मार,
होय हे
बॅटरी मार. ही थांब, ही बॅटरी मार. ही काकी, ही मम्मी आणि स्वप्नाली.
ही काकी
मतदान केलात का तुम्ही? दाखवा.
दिसत नाही मला तुझ्या बॅटरी.
तुझी फ्लॅश आहे ना.
हा,
हे बघा मतदान.
मतदान केलेलं दाखव,
मतदान संघटनेचे अध्यक्ष अध्यक्ष हा,
चेहरो दाखवा. तिकडे मतदान केला की नाही?
इकडे मतदान दाखवा, दाखवा केला वास आम्ही बघितलं.
मतदान नाही केला.
तो तो वोट दाखवा.
हा का बघा,
आणि मतदान पहिल्यांदा मतदान केलेलं आहे.
हे बघ, हे बघा मतदान.
शेकडो उठतोय
अरे हा,
मतदानाचा एक डायलॉग मारा.
माझे मत माझा अधिकार. ए गप्प.
काय म्हणतात
तेल
हा
हे बघा, ही तेल घालायला जात आहे.
ए काय पण काय
तुम्हाला अजून शेकोटी शेकोटी पाहिजे असेल तर आमची शेकोटी इथे होते.
काय पण काय काय आहे?
लायटर संपले, लायटर संपलेले आहेत,
केल ते आमच्या
दिसत नाही. हे फुलभाज्या, उरलेले फुलभाज्या जे आता काय पेट रंगीत फुलभाज्या पेटलेला आहे,
रंगीत फुलभाजी
तुम्ही पाहू शकता.
काय काय
आणि विजरा सुद्धा आहे.
विजलेला पण आहे,
पैसे दिला ना वाटतं पूर्ण.
दिसत नाही, काळोख दिसतो.
अर्धे अर्धे पे. अरे दिसतंय की.
अरे धूमकेतू
तर आमचा <laughs>
ते आईला बाई जाता रे जाता.
तर तुम्हाला हा छोटूसा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
काय?
<laughs> वेळेला काय बी ना.